जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
ठाणे झोन अंतर्गत बालसंस्कार व युवा प्रबोधन विभागाच्या वतीने खर्डी येथे एक कोटी वृक्ष लागवड व संवर्धन अभियान अंतर्गत घनदाट वन संकल्पनेवर आधारित भव्य वृक्षारोपण सोहळा आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचं उद्घाटन माजी नगरसेवक श्री गणेशजी जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने भगवान शंकरांच्या विशेष सेवेचा व श्रा व श्रावण मासानिमित्त श्री रुद्र आवर्तनाचा समावेश होता. यावेळी भव्य आरोग्य शिबिर, नाडी परीक्षण, प्रश्नोत्तर सत्र व वास्तुशास्त्र मार्गदर्शनाचं आयोजनही करण्यात आलं. युवक युवती, सेवेकरी आणि मुलांनी झाडे लावून ती जगवण्याचा संकल्प केला. प्रतिनिधी रितेश उपाध्याय, कल्याण पश्चिम, जिल्हा ठाणे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.